नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या खमंग मराठी या चॅनलमध्ये. आज करूया आपण साधा सोपा नाश्ता ब्रेड ऑमलेट. त्यासाठी मी 4 अंडी फोडून घेतली आहेत. नंतर हे 4 ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात आणि ऑमलेट करण्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चॉप करून घेतलाय, एक 4 हिरव्या मिरच्या आणि त्याला लागेल एवढं मीठ घेतले. ऑमलेटसाठी आपण तवा गरम करायला ठेवलाय. आता आपण हे सर्व साहित्य टाकून मिक्स करून घेऊ. तवा आपला गरम झालाय. आपण आता ऑमलेट टाकून घेऊ. आता यावर आपण ब्रेडची स्लाइस ठेवून घेऊ. मस्त पुन्हा वरती एक. आणि आता ही ब्रेड आपण दोन्ही बाजूनी फ्राय करून घेऊ. चला तर मग सकाळचा झटपट नाश्ता ब्रेड ऑमलेट तयार आहे. चला तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा. Thank you for your love and support.